नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Vinayak Computers या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत की वोटर हेल्पलाईन ह्या ॲपद्वारे न्यू वोटर कार्डसाठी कसे Apply करू शकतो. प्ले स्टोअरमध्ये तुम्हाला हे ॲप भेटेल वोटर हेल्पलाईन ह्या नावाने. तर सर्वात आधी लेफ्ट साईडला 3 लाईन्सवरती क्लिक करा. त्यानंतर इथे लॉग इनवरती क्लिक करा. जर तुम्ही ऑलरेडी रजिस्टर असाल तर मोबाईल नंबर टाकून तुम्ही इथे लॉग इन करू शकता. रजिस्टर नसेल तर न्यू युजरवरती क्लिक करा. तर सर्वात आधी तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकून सेंड OTP वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचे फर्स्ट नेम, त्यानंतर लास्ट नेम आणि त्याच्यानंतर जी OTP आली आहे ती फिल करून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर युजर क्रिएटेड सक्सेसफुली असा मेसेज येईल, तर ओकेवरती क्लिक करा. तर अशा प्रकारे तुमची रजिस्ट्रेशनची प्रोसेस कंप्लीट होईल. त्यानंतर इथे तुम्ही रजिस्टर केलेला मोबाईल नंबर टाकून सेंड OTP वरती क्लिक करा. त्यानंतर जी OTP आली आहे ती फिल करून लॉग इन नाववरती क्लिक करा. लॉग इन केल्यानंतर इथे तुम्हाला वोटर हेल्पलाईन या ॲपद्वारे दिलेल्या सर्व सुविधा दिसतील. तर आपल्याला न्यू वोटर कार्डसाठी Apply करायचं आहे. तर इथे तुम्हाला वोटर रजिस्ट्रेशन दिसेल, तिथे क्लिक करा. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण न्यू वोटर रजिस्ट्रेशन करू शकतो, तसेच फॉर्म 7 भरून वोटरमधून नाव डिलीट करू शकतो, तसेच काही करेक्शन असेल तर फॉर्म 8 भरून करेक्शन करू शकतो. तर चला आपण न्यू रजिस्ट्रेशन म्हणजेच न्यू वोटर कार्ड कसे करू शकतो ते पाहू. फॉर्म 6 न्यू वोटर रजिस्ट्रेशनवरती क्लिक करा. त्यानंतर let स्टार्टवरती क्लिक करा आणि नंतर yes I am applying for the first टाईमवरती click करा. तर अशा प्रकारे फॉर्म 6 ओपन होईल. त्यानंतर इथे तुमचे स्टेट सिलेक्ट करा आणि तसेच तुमचे डिस्ट्रिक्टही सिलेक्ट करा. त्यानंतर असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सी सिलेक्ट करा. त्यानंतर इथे तुमचे डेट ऑफ बर्थ फिल करा. त्यानंतर तुम्हाला इथे डेट ऑफ बर्थ प्रूफसाठी एक डॉक्युमेंट अटॅच करायचं आहे. इथे तुम्ही birth certificate, Aadhaar card, PAN card, driving licence, त्याच्यानंतर 10th class marksheet आणि इंडियन पासपोर्ट यापैकी एक कोणतेही अटॅच करू शकता. तर मी इथे आधार कार्ड अटॅच करत आहे. आधार कार्ड अटॅच करून झाल्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करा. त्यानंतर अशा प्रकारे नेक्स्ट पेज ओपन होईल. इथे तुम्हाला तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. त्यानंतर इथे तुमचे जेंडर सिलेक्ट करा. त्यानंतर इथे तुमचे फर्स्ट नेम फिल करा. त्यानंतर स्टेटनुसार रिजनल लँग्वेजमध्ये आपले नाव ऑटोमॅटिक फेच होईल.
त्यानंतर इथे तुम्ही तुमचे सरनेम फिल करा. त्यानंतर रिजनल लँग्वेजमध्ये ऑटोमॅटिक फेच होईल. त्यानंतर इथे तुमचे आधार कार्ड नंबर फिल करा. त्यानंतर इथे तुमचा मोबाईल नंबर फिल करा. त्यानंतर तुम्ही तुमच्या रिलेटिव्हचा मोबाईल नंबर, स्वतःचा ईमेल ID fill करू शकता. हे काही मॅन्डेटरी नाही, नाही केलं तरी चालेल. त्यानंतर इथे तुम्ही डिसेबिलिटी सिलेक्ट करू शकता. त्यानंतर आपल्याला नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे नेक्स्ट पेज ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला इथे रिलेशन टाईप चूज करायचं आहे. मी इथे फादर असं सिलेक्ट केलं आहे. त्यानंतर इथे नेम ऑफ रिलेटिव्ह म्हणजे फादरचे नाव फिल करायचे आहे. त्यानंतर ते ऑटोमॅटिक रिजनल लँग्वेजमध्ये फेच होऊन येईल. त्यानंतर फादरचे लास्ट नेम फिल करा. त्याच्यानंतर रिजनल लँग्वेजमध्ये ऑटोमॅटिक फेच होऊन येईल आणि त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करा. त्यानंतर अशा प्रकारे नेक्स्ट पेज ओपन होईल. इथे तुम्हाला तुमचा ॲड्रेस फिल करायचा आहे. त्यानंतर इथे तुमचा हाऊस नंबर फिल करा. त्याच्यानंतर स्ट्रीट, एरिया, लोकॅलिटी, मोहल्ला किंवा रोड यापैकी कोणतेही एक फिल करा. त्यानंतर ऑटोमॅटिक रिजनल लँग्वेजमध्ये फेच होऊन येईल. त्यानंतर इथे तुमच्या टाउन किंवा विलेजचे नाव फिल करा. त्यानंतर इथे पोस्ट ऑफिस फिल करा. त्यानंतर इथे तुमचा पिनकोड फिल करा. त्यानंतर तुमचा तहसील फिल करा. त्यानंतर तुम्हाला ॲड्रेस प्रूफ अटॅच करायचा आहे. इथे तुम्ही water bill, electricity bill, gas bill, Aadhaar card, passbook यापैकी तुम्ही कोणतेही एक अपलोड करू शकता. मी इथे आधार अपलोड करत आहे. आधार अपलोड करतेवेळी लक्ष द्या, आपला ॲड्रेस विजिबल पाहिजे. त्यानंतर इथे आपल्याला रिलेशन टाईप सिलेक्ट करायचे आहे आणि आपण जे रिलेशन टाईप सिलेक्ट करत आहे त्यांचे वोटर कार्ड पाहिजे. मी इथे रिलेशन टाईप फादर सिलेक्ट केला आहे. त्यानंतर नेम ऑफ फॅमिली मेंबरमध्ये फादरचे नाव फिल करा. त्यानंतर वोटरमधील आपला EPIC नंबर फिल करा आणि नेक्स्टवरती क्लिक करा. त्यानंतर अशा प्रकारे नेक्स्ट पेज ओपन होईल. इथे स्टेट ऑलरेडी सिलेक्टेड आहे. त्याच्यानंतर आपल्याला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे विलेज किंवा टाउनचे नाव फिल करा. त्यानंतर इथे तुम्ही ह्या ॲड्रेसवरती कोणत्या डेटपासून राहत आहे ती डेट फिल करा आणि त्यानंतर प्लेस ऑफ ॲप्लिकेशन फिल करा आणि त्यानंतर डनवरती क्लिक करा. त्यानंतर भरलेला फॉर्मचा प्रिव्ह्यू ओपन होईल, तो चेक करून घ्या. सर्व इन्फॉर्मेशन बरोबर असेल तर कन्फर्मवरती क्लिक करा. तर अशा प्रकारे आपण फॉर्म 6 भरलेलो आहे. तर 12 ते 15 दिवसात आपल्याला वोटर ID भेटेल. तर मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.